नमस्कार, हेल्थगुरु IICARE या यूट्यूब चॅनलच्या परिवाराला माझा नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आणि खूप खास आहे. आज मी कोणत्या विशिष्ट आरोग्याच्या विषयावरती बोलणार नाहीये. मी बोलणार आहे आपल्या चॅनलचा आत्मा, म्हणजेच तुम्हा श्रोत्यांबाबतीत. मला हा क्षण साधून प्रत्येकाचे मनापासून आभार मानायचे आहेत. तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद द्यायचे आहेत, कारण तुमच्या रोजच्या कमेंट्स, तुमचे लाईक्स, तुमचे शेअर्स हीच आमच्यासाठी सर्वात मोठी प्रेरणा असते. आमचे व्हिडिओ केवळ पाहिले जात नाही, तर त्यांचा चांगल्या कामासाठी उपयोग होत आहे हे पाहून आम्हाला खूप समाधान वाटत आहे. विशेषतः मी आमच्या आशा भगिनींचे कौतुक करू इच्छितो, ज्या की समाजात इतकं अविश्वसनीय काम करत आहेत. आमचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये मदत करत आहेत हे जाणून खरंच आम्हाला खूप बरं वाटत आहे. मला आमच्या काही नियमित दर्शकांचं विशेष इथं कौतुक करायला आवडेल, जे आम्हाला दररोज प्रेरणा देत असतात. मी संगीता गवळीताईंचा मेसेज वाचला. संगीताताई, जेव्हा तुम्ही लिहिलं की खूपच छान माहिती दिली मॅडम, नक्कीच या व्हिडिओचा उपयोग करू, गावातील गरोदर व स्तनदा मातांना व्हिडिओ दाखवून याचा पुरेपूर उपयोग करू. स्तनपान सप्ताहाच्या दिवशी आम्ही मातांना हा व्हिडिओ दाखवला. या व्हिडिओच्या माध्यमातून आशांची पण उजळणी होत आहे आणि गरोदर महिलेस माहिती देतानाही याचा उपयोग होत आहे. हा त्यांचा मेसेज वाचून आम्हाला खरोखरच दिवस सार्थक झाल्यासारखा वाटतो. तसेच प्राप्तीताई आणि रेखाताईंबाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांनी नमूद केलंय की आमचे व्हिडिओ त्यांना गृहभेटीदरम्यान खूप मदत करतात. मला काही नावं रेग्युलर कमेंट करणारे, म्हणजे बऱ्यापैकी दररोज प्रत्येक व्हिडिओनंतर यांची कमेंट येते म्हणजे येतेच, अशा श्रोत्यांची नावं घेण्यास मला आनंद होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे शिवानी रहाटे या ताईंची दररोज जवळपास प्रत्येक व्हिडिओला पहिली कमेंट असते. अनिता कवडे, ममता मसराम, कृपा भैसारे, शकुंतला मेहर, संगीता वळुंज, शुद्धोधन मून, रत्नमाला सूर्यवंशी, गणेश भोयार, शीतल लाभणे, सुनीता पेटकर या सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. आम्ही व्हिडिओज बनवून तुमच्या महत्त्वपूर्ण कामात आम्ही हातभार लावू शकतो याचा आम्हाला अभिमान वाटत आहे. त्यानंतर अनुजा वाळेताई आणि शिवानीताई यांचेही खूप खूप धन्यवाद की तुम्ही आशाताई आहात आणि ही माहिती तुम्हाला तुमच्या भागातील लोकांना शिक्षित करण्यासाठी किंवा त्यांच्या ज्ञानात भर पाडण्यासाठी मदत करत आहे. खरं सांगायचं झालं तर समाजासाठी तुम्हीच तर हेल्थ गुरु आहात. त्यानंतर रुपाली चौधरी या ताई सांगतात की तुम्हाला आमची भाषा सोपी वाटते आणि तुम्ही नोट्स पण काढत असता, हे ऐकून खूप आनंद झाला. हेल्थ गुरु आणि I I care फाउंडेशनबद्दल तुमच्या कौतुकासाठी आम्ही तुमचे आभार मानत आहोत. कल्पना घोगरेताई आणि शीला जाधवताई यांचाही विशेष उल्लेख करावासा वाटतो, ज्यांनी म्हटलंय की आमचा कंटेंट आहे तो अद्वितीय आहे, लक्षात ठेवायला सोपा जात आहे, दुसरीकडे न मिळणारा आहे. तुमच्या शब्दांसाठी खूप खूप धन्यवाद.
काही आशाताई छान छान सूचना देखील देत असतात, जसे की सारिका भोयार की सर एस टी आयवरती देखील व्हिडिओ बनवा. आणि मनीषाताई गायकवाड सुद्धा सूचना करत होते की त्यांना तोंडाच्या कॅन्सर बाबतीत सुद्धा एक असाच व्हिडिओ हवा आहे. तर आशाताई, आम्ही तुम्हा सर्वांचीच नोंद घेतलेली आहे. मला पुन्हा एकदा सांगायचं आहे, हे चॅनल फक्त माझं नाही, ते आपल्या सर्वांचं आहे. हे एक कुटुंब आहे. तुमचा प्रत्येक लाईक, प्रत्येक शेअर आणि प्रत्येक कमेंट हे हेल्थगुरु IICARE या चॅनलच्या कुटुंबाला अधिक मजबूत बनवत आहे. म्हणून पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. कृपया पाहत राहा, शिकत राहा आणि सर्वात महत्त्वाचं, ही आरोग्याबाबतीत महत्त्वाची माहिती तुमच्या समाजापर्यंत पोहोचवत राहा. चला, आरोग्य आणि जागरूकतेचा हा प्रवास आपण एकत्रपणे मिळून पुढे चालू ठेवूया. आशाताई, पुढच्या व्हिडिओपर्यंत निरोगी राहा, जागरूक राहा. जय हिंद, जय Maharashtra.